Pune German bakery बॉम्बस्फोट प्रकरणी आणखी एक खळबळजनक वास्तव समोर आलंय. हे वास्तव पोलिसांच्या क्षमतांवरच सवाल उपस्थित करणारं आहे. काय आहे हे वास्तव, पाहूया साम मराठीचा हा exclusive report.
Pune German bakery बॉम्बस्फोट प्रकरणात आणखी एक वास्तव समोर आलंय. काय आहे हे वास्तव? हे सत्य ऐकून तुम्हीही चक्रावून जाल. या प्रकरणात अटक करण्यात आलेला himayat beig हा चक्क mumbai पोलीस आयुक्तालय परिसरातल्या एका गेस्ट हाऊसमध्ये 3 दिवस राहिला होता. या गेस्ट हाऊसमध्ये त्यानं स्वतःचं नाव युसुफ असं नोंदवलं होतं. पुण्यातल्या german bakery स्फोटासाठी वापरलेला नोकिया 1100 हा मोबाईल त्यानं क्रॉफर्ड मार्केटच्या एका दुकानातून खरेदी केला होता. विशेष म्हणजे हिमायत बेगनं गेस्ट हाऊसमध्ये ओळखपत्र म्हणून जातीचं खोटं प्रमाणपत्रही सादर केलं होतं. आपला कुणाला संशय येऊ नये म्हणून हिमायतनं पर डे 180 रुपये या रेटनं गेस्ट हाऊसमधली रूम बुक केली होती. हिमायतकडनं ATSनं 3 खोटी मतदार ओळखपत्र जप्त केली आहेत. इमामुद्दीन शेख, खानम शेख आणि अहमद शेख अशी या ओळखपत्रांवरची नावं आहेत. याशिवाय अहमद बेग या नावानं त्यानं अपंगत्वाचा दाखला सुद्धा मिळवला होता. याच दाखल्याचा वापर करत त्यानं वेगवेगळ्या मोबाईल कंपन्यांची सिम कार्ड खरेदी केली होती. प्रकाश बंग या नावानं हिमायतकडे एक खोटं ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा सापडलंय. हिमायतला ही सर्व कागदपत्र मिळवण्यासाठी आणि गेस्ट हाऊसमध्ये रूम मिळवण्यासाठी मदत करणाऱ्या एकूण 6 लोकांची ATS कडून चौकशी सुरू आहे. ईशान चौधरी, साम मराठी, mumbai.